हाय हॅलो नमस्कार. इथे बघू शकता आपण मस्तपैकी तुपातले असे रवाळ बेसन लाडू बनवलेले आहेत. त्यासाठी इथे मी 1 किलो बेसन घेतलेलं आहे. सर्व बेसन आपल्याला छान चाळणीने चाळून घ्यायचं आहे. सर्व आपण बेसन छान चाळून घ्यायचं आहे. बघा हे पाहू शकता ते गटोळ्या गटोळ्या जसं दिसत आहेत ते लम्प्स आहेत, ते अजिबात राहिले नाही पाहिजे, जेणेकरून आपण पीठ मळताना किंवा बेसन लाडू करताना आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही व छान बांधलेही जातील बेसन लाडू. त्यासाठी इथे मी सर्व बेसन हे मस्त असं चाळून घेणार आहे. आता मी सर्व बेसन हे चाळून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी बघू शकता छान मी कढई तापवायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये आपण हे मस्त घरात काढलेलं हे आपण रवाळ तूप घालूया. हे गावरान साजूक तूप आहे. तूप गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये इथे बघू शकता जे बेसन घेतलेलं आहे ते छान भाजून घेणार आहोत. इथे बघू शकता तूप मी थोडंसं गरम करून घेत आहे व सर्व बेसन त्याच्यामध्ये थोड्या थोड्या प्रमाणामध्ये ॲड करून सर्व बेसन हे भाजून घ्यायचं आहे. छान असं खमंग आपल्याला हे छान बेसन छान भाजून घ्यायचं आहे. जे हे लम्प्स तयार झाले ते आपण सर्व फोडून घेणार आहोत व छान आपण हे बेसन खुरपूस असं लाल भाजून घ्यायचं आहे.
सर्व आपण खाली न चिटकता हे सर्व खरपूस असं
अजिबात करपवायचं नाहीये, भाजून घ्यायचं आहे. जास्त ही चॉकलेटी म्हणजे एकदम गडदही कलर करायचं नाहीये आणि जास्त पिवळटही कलर ठेवायचा नाही.
सर्व.
खुरपूस असं ब्राऊन कलरमध्ये आपण छान भाजून घेणार आहोत. सर्व छान भाजून घ्यायचं आहे.
बघू शकता कलर कसा आपला बेसनचा चेंज झालेला आहे. जास्त काळपटही नाही आणि जास्त चॉकलेटही नाही. जसा बेसन लाडूला कलर लागतो तसाच हा कलर आलेला आहे. सर्व छान आपण असंच मस्त भाजून घेणार आहोत. असं छान भाजता भाजता ते तूप छान असं एक प्रकारे बेसनाला तूप सुटतं, हे बघू शकता. छान असं आपण खूप भाजल्यामुळे छान तेल सुटूस्तवर म्हणजे तूप सुटूस्तवर हे भाजून घेतलं आहे. त्याच्यामुळे हे आपलं मिश्रण असं पातळ झालेलं आहे आणि आपल्याला बेसन लाडूसाठी हे असंच आपल्याला बेसनाच्या लाडूसाठी असंच हे हवं आहे आपल्याला. सर्व छान भाजून घ्यायचं आहे. बघू शकता कसं आपलं हे तूप सुटलेलं आहे आणि सुगंधही एकदम छान आणि खूप सुंदर हा सुगंध सुटलेला आहे. असंच आपल्याला सगळं भाजून घ्यायचं आहे. बघू शकता भाजून झाल्यानंतर आपण एका टोपल्यामध्ये हे सर्व मिश्रण काढून घेणार आहे. सर्व काढून घ्यायचं आहे. किती सुंदर आपलं हे बेसन लाडूसाठी तयार झालेलं जे हे आहे बघू शकता. थंड झाल्यानंतर याच्यामध्ये आपण पिठी साखर घालायची आहे.
मस्त आपण 1 किलोला 1 किलो असं पिठी साखर घातलेलो आहोत व सर्व छान हाताने मळून घ्यायचं आहे. आपण हे सर्व थंड झाल्यावर प्रोसेस करायचे आहे. जर तुम्ही बेसन गरम असताना जर पिठी साखर घातली तर ते पिठी साखरेचं पाणी होऊ शकतं आणि ते पिचपिच होऊ शकतं. त्यासाठी इथे आपल्या आवडीप्रमाणे आपण इथे ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. सध्या माझ्याकडे चारोळे अवेलेबल होते, मी चारोळे घातलेले आहेत. इथे मी बघू शकता जायफळ घातलेलं आहे खिसून. प्रमाण एकदम अचूक घ्यायचं आहे. सगळीकडे जायफळ आपण खिसून घेणार आहोत. व आता मी विलायचीचीही बारीक पूड केलेली आहे मिक्सरला, विलायची घातलेली आहे व सर्व छान मिक्स करून मस्त मिक्स करून घ्यायचं आहे.
सर्व छान हाताने घ्यायचं आहे.
सर्व छान मिक्स केल्यानंतर ना बघू शकता आपण लाडू बांधतोय का नाही हे बघणार आहोत. हे बघा कसे लाडू आपले छान आणि सुंदर आपले हे लाडू बांधले जात आहेत. नक्कीच तुम्हाला बेसन लाडूचा व्हिडिओ आवडला असेल तर शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून सगळ्यांनाही असे खमंग आणि मस्त आवडणारे सगळ्यांचे स्पेशल असे हे बेसन लाडू आहेत, रवाळ आहेत, एकदम खाताना मस्त असा बाईट तुम्ही ट्राय तर करून पहा, नक्कीच तुम्हाला हा लाडू आवडेल. इथे बघू शकता सर्व लाडू आम्ही बांधून घ्यायला लागलेले आहे. बघू शकता किती सुंदर आणि अप्रतिम हे आपले लाडू तयार झालेले आहेत. नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मम्मी खिजू.
व किती छान आपले हे तुपातले हे आपले साजूक तुपातले बनवलेले हे बेसन लाडू आहेत. बघू शकता किती छान आणि किती मस्त असा कलर आलेला आहे, सुगंधही अप्रतिम असा सुटलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. हे बघू शकता सर्व लाडू माझे हे.